स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहाता शहरात राहाता नगरपालिकेने अनधिकृत अतिक्रमण काढण्यासाठी मोठी मोहीम सुरू केली आहे. राहाता शहरातून नगर मनमाड हायवे रोड नेहमी मोठ्या वाहनांनी भरधाव वाहत असतो. या नगर मनमाड हायवे रस्त्यालगत फुटपाथला अनेक नागरिकांनी अतिक्रमण केलेले दिसून येत आहे. या अतिक्रमणामुळे राहाता शहरातील नागरिकांना, शाळेतील मुलांना तसेच नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. गेल्या चार महिन्यांपूर्वी साकुरी येथील बनसोडे नामक युवकाचा याच अनधिकृत अतिक्रमणामुळे आपला जीव गमवावा लागला. तर काल सकाळी अशाच एका अपघातात पंधराचारी येथील गायकवाड नामक युवकाला आपला जीव गमवावा लागला. या रोडला शहरातील सर्वात मोठी वाहतूक चालू असते. शाळेतील मुले याच रस्त्याने ये जा करत असतात. गुरुवारी बाजारासाठी आलेल्या नागरिकांनाही आपला जीव मुठीत धरून चालावे लागते. त्याचप्रमाणे अनेकांना या रस्त्यावरती आपला जीव गमवावा लागलाय. याचाच विचार करून आज राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी सकाळपासूनच नगर मनमाड हायवे, चितळी चौक त्यातील अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. अतिक्रमण काढण्याची मोहीम आता नेहमी सुरू असणार असून नागरिकांनी अनधिकृत अतिक्रमण करू नये, अन्यथा राहाता नगरपालिका कठोर कारवाई करणार असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले. मात्र राहाता पालिकेची कारवाई किती दिवस चालते किंवा तात्पुरती चालते याच्याकडे आता राहतेकरांचे लक्ष लागले आहे.
हा बऱ्याच दिवसाचा प्रश्न होता. नगर मनमाड रोडला जे स्थानिक विक्रेते होते किंवा ज्या हातगाड्या होत्या त्याच्यामुळं ते अतिक्रमणाचा विषय भरपूर दिवसापासून होता. तर आपण दर शुक्रवारी इथून पुढं अतिक्रमण पण काढणार आहे आणि गुरुवारच्या बाजाराचं पण आम्ही असं नियोजन केलं. या निमित्ताने मी हे पण सांगाल व्यापाऱ्यांना, गुरुवारच्या बाजारामध्ये पण जे विक्रेते येतात त्यांनी जे आपले वाहन आहे ते इथं समोर आपली मोकळी जागा आहे नगर परिषदेची, त्या मोकळ्या जागेमध्ये पार्किंग करावी आणि बाजारात फक्त त्यांचं दुकान राहील अशी त्यांनी व्यवस्था करावी. नाही, कायमस्वरूपी आपण दर शुक्रवारी अतिक्रमण निर्मूलन करण्यासाठी दिवस ठरवलेला आहे आणि तशा मी ऑर्डर पण केलेला आहे. इथून पुढे आपण दर शुक्रवारी अतिक्रमण काढणार आहे, जे जे समोर आलंय तात्पुरत्या स्वरूपातलं सर्व. नाही, ठीक आहे. समजा आपण काल नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत सर्वांना सांगितलं होतं आपलं आपलं अतिक्रमण काढून घ्या, जेणेकरून त्यांचं नुकसान पण होणार नाही. त्यामुळं बऱ्याच लोकांनी काढलेलं आहे, त्याचं स्वागतच करतो मी. पण त्यांनी इथून पुढं पण दररोज लावू नये असे मी त्यांना म्हणजे एक आपल्या निमित्ताने सांगू इच्छितो, नाहीतर यापुढे आपण कारवाई करू त्यांच्यावर. आज नगर मनमाड रोड आणि चितई रोड या दोन मुख्य रस्त्यांचं आपण अतिक्रमण काढणार आहे. हा, दंडात्मक कारवाई आपण त्यांच्यावर नगरपालिका अधिनियम एकोणावीसशे पासष्ट त्या अनुषंगाने करतोय आणि गरज पडलं तर आपण काही ठिकाणी गुन्हे दाखल करायचे वेळ आले तर आपण ते पण करू.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.